हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. आज बघा एवढे धुकं वगैरे आले होते. ते धुकं आहेत की प्रदूषण आहे काय कळत नाही आहे, पण सकाळी विंडो ओपन केली की इतकी चांगली थंड हवा आतमध्ये की आमचा पंखा आपोआप बंद होऊन जातो. म्हणजे आम्हीच करतो ते. आणि आमचा पंखा बंद झाला की अक्षर आमचा उठतोच उठतो, त्याला उठवायची गरज लागत नाही. सात साडेसातपर्यंत आम्ही उठून गुड मॉर्निंग आई असं बोलतोच बोलतो, पण अजूनपर्यंत तो झोपला आहे. त्याच्यामुळे मी खिडकी ओपन केली. त्याला स्कूलला जायला उशीर नको म्हणून त्याला मी साडेसातपर्यंत उठवतेच उठवते. नंतर मग खूप घाईघाई होते. आणि इथे मी गरमागरम चहा घेणार आहे. आज आहे गुरुवार, सो मार्गशीर्षचा आज पहिला गुरुवार आहे. आणि जवळजवळ ना चार पाच वर्ष झाली मला करायचं आहे करायचं आहे करायचं आहे काय करायचं आहे तर मला आज पूजा मांडायची होती, कारण की एवढी वर्ष मी केली नाही. करायचं आहे करायचं आहे कामामध्ये वगैरे वेळच नाही मिळाला. पण ह्या वर्षी मी ठरवलं होतं की मला आज करायचंच करायचं आहे, मांडायचीच मांडायची आहे. पण ती मी ट्राय केली आणि आज मला ट्राय करायचं होतं की पूर्ण दिवसभर मी साडी घालून पूजा करेन. साडी घालून सर्व दिवसभर राहणार आहे. म्हणजे जेवढी कामं आहेत ऑफिस घराचं सर्व साडी घालून मी आज ट्राय करणार आहे की मी आज करेन. सो कुठपर्यंत साडी होते राहते, कारण की अक्षितला पण घ्यायचं, काम पण करायचं, सर्व करायचं. सो बघा आता मी पूजेला सुरुवात करते. अक्षितला स्कूलमध्ये सोडून आली आणि घेऊन पण आली आणि लगेच आता फटाफट पूजेला सुरुवात करते. तर हा चौरंग आम्ही याच वर्षी घेतला आणि खूप छान मटेरियलमध्ये, एकदम छान मटेरियलमध्ये आम्हाला मिळाला आहे. सर्व पूजेची मांडणी वगैरे म्हणजे सर्व जे लागणार आहे ते सर्व आता मी क म्हणजे एकत्र करून ठेवलं आहे. सो आता फटाफट मी बांधून घेते. आणि मला ना त्या देवीच्या मुकुटावरचं ना नजरच काढावीशी वाटत नव्हती की इतकं ते तेज मला आज दिसत होतं. आज म्हणजे नेहमी दिसत असेल, पण मी मांडल्यामुळे ना मला ते अजून उत्साह वगैरे सर्व दिसत होता. आणि तुम्हा सर्वांना मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. हा लेट दोन दिवस, हा ब्लॉग आहे ना दोन दिवस लेट येतोय, तरी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण खूप छान अशी पूजा केली असेलच आणि याच्या पुढे पण करणार आहे. सो मला जमतंय, मला जसं कळतं तसे मी फटाफट पूजा करून घेतली. आधी सर्व मी मांडून घेतले आणि जेवढे दागिने वगैरे होते ते पू देवीला घातले आणि अशा प्रकारे माझी पूजा वगैरे सर्व झाली आहे. नैवेद्य पण दाखवला आहे. आता पोथी वाचणार आणि माझ्याकडे ना लक्ष्मीची मूर्ती आहे, ती पण मी खाली घेऊन तिची पण पूजा केली. आता मी फटाफट पोथी वगैरे वाचते. आणि पोथीची कथा सर्वांना माहिती असेल, मी पण फर्स्ट मी फर्स्ट टाईम ऐकले, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि खूप छान पोथी वाचताना एकदम त्याच्यामध्ये मी मग्न झाली होती की सर्व ते ऐकतच राहावंसं वाटत होतं. आणि मी इमॅजिन करत होते की त्या टायमाला काय झालं असेल. फटाफट पोथी वगैरे वाचून घेतलं, नैवेद्य दाखवलं आणि अशा प्रकारे आरती केली, पूजा केली. सर्व ज्या पूजा करताना सर्व आपल्या ज्या भावना होत्या त्या एकदम खूप समाधानकारक मला वाटलं होतं. आणि पूजे कर पूजा करण्याचा जो उत्साह होता ना तो मला तर त्या उत्साहाने सर्व पूजा एकदम छानरित्या मी केली आहे असं मला तरी वाटतंय. सो आणि आज पूर्ण दिवसभर साडी घालण्याचा विचार होता, पण साडीमध्ये पूर्ण सर्व कामं नाही होत, माझ्याने तरी नाही होत. त्याच्यामुळे मी पूजा वगैरे करून झाल्यावरती, नैवेद्य वगैरे सर्व दाखवून झाल्यावरती साडी चेंज केली आणि ड्रेस घातला. सो अशा प्रकारे मी फटाफट पूजा सर्व आवरून घेतली. त्याच्यानंतर ऑफिसचे वगैरे कामं उरकून घेतली. नंतर मग संध्याकाळी सर्व नैवेद्याचं सर्व बनवायचं होतं. सो आज मी बनवणार होती shevyachikheer, डाल भात, अजून माझ्याकडे अळूच्या पा अळूची पानं होती. सो मी अळूची पानांच्या वड्या बनवल्या आणि आज गोडासाठी होतं shevyachikheer मी बनवली. आणि त्याच्यामध्येच ना मला प्रशांतने इतकी मदत केली आपल्या नैवेद्य बनवण्याच्या तयारीमध्ये मदत, म्हणजे त्यांना मदत वगैरे करायची असते, पण ते जमतं ते ते करून मोकळे होतात की मला सांगावं लागत नाही की बाबा हे करा, ह्याच्यासाठी मला तुमची मदत लागणार आहे, असं काही नाही सांगावं लागत. असा सपोर्ट मिळाला ना की माझी मी तर हवेतच असते, मला सांगावं लागत नाही की तू जमिनीवर ये, मी हवेत असते. अर्धं काम तरी आपल्या व दररोजच्या वर्क शेड्यूलमधून ना कमी होऊन जातं. सो अक्षितच्या मामीने ना अक्षितला बुक घेतलं होतं, म्हणजे मराठी आपले जे मराठीचे स्टो पोयम बुक असतात ना ते, तो ते बाबांना घेऊन बसला होता की बाबा मला हे शिकवा, मला हे गाणं बोलायचं आहे. त्याच्यामध्ये त्यांची एवढी मस्ती मजाक चालू होती, तुम्ही बघा.
सूर्यउन्हाची देतो आग, सूर्यउन्हाची देतो आग, म्हणून त्याचा येतो राग. दप्तर मोठे अभ्यास खूप, येशील का मामा गुपचूप, करशील का मदत अभ्यासाला, माझ्यातला खाऊ देईन तुला, सूर्यापेक्षा मामा बरा, तूच आईचा भाऊ खरा, नाही स्थान. काऊने काऊने चिडवायला वाकवली मान, त्यालाही मिळू त्यालाही मिळू मिळे त्यालाही मुळी त्यालाही मिळू मिळवी त्यालाही मिळी त्यालाही मुळी. नव्हते. अरे इथून उलट वाचू नको मला, उलट वाचू नको. त्यालाही मुळी. ओके, आता मी अंतर.
इथे shevyachikheer बनवायला मी सुरुवात केली आणि एका साईडला डाळीला फोडणी दिली आहे. सो आज मी बेसनाची काय बोलतात त्याला, बेसनाची वडी भाजी बनवली आहे मी, डुबकी वडी भाजी बनवली आहे मी. सो त्याची रेसिपी जर पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी टाकेनच, पण पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. सो याच्या इथे मी तुपामध्ये मस्त शेव वगैरे भाजून घेतलेत आणि जेवढं तुम्हाला गोड पाहिजे ते तुम्ही त्याच्यामध्ये टाका, ड्रायफ्रूट्स टाका. मी आज खूप जास्त गोड बनवले होते, त्याच्यामुळे ना ती प्रशांतला थोडीफार आवडली नाही, त्यांना जास्त गोड आवडत नाही आणि अक्षितने पण थोडीफारच खाल्ली, तिला पण आवडत नाही जास्त गोड. प्रॉपर म्हणजे मीडियम गोड असतं तसंच त्यांना पाहिजे असतं, पण माझ्याकडून ह्या टायमाला साखर जरा जास्त गेली. सो इथे फटाफट मी ते आवरून घेते. सो तुम्ही कशी पूजा केलीत नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सो माझी पूजा अशी होती, माझ्याकडे अळूची पानं होती, सो ते आम्ही वड्या बनवून टाकल्या आणि ते आता एकदम क्रिस्पी, हे सर्व झाल्यानंतर क्रिस्पी मी फ्राय करून घेते आणि ते पण आज नैवेद्याला दाखवणार आहे. सो अशा प्रकारे आजचा नैवेद्य खूप छानरित्या पार पडला, कारण की अक्षित जर नव अक्षित नव्हता किचनमध्ये, जर तो असला असता तर चालूच असली असती मस्ती, आई हे काय करते, ते काय करते, ते चालू असतं, हे चालू असतं, खूप काय काय चालू असतं. तर अक्षित मागे काय करत होता मी तुम्हाला सांगते. जसं मी जेवण वगैरे सर्व उरकून घेतलं आणि नैवेद्याचा नैवेद्यासाठी बनवत होती प्लेट मी, सो तो काय करत होता तो तुम्ही आता पुढे बघा. सो जीवनामध्ये इतक्या साऱ्या धावपळीचे दिवस असतात आपले, त्याच्यामध्ये असे काहीतरी क्षण असतात ना, ते शांत दिवस मनाला खूप काय काय शिकवून जातात, पण ते एकदम सायलेंट. सो आजचा दिवस असा होता, एकदम पॉझिटिव्हिटी वाटत होती, एकदम घरात पाऊल ठेवल्यावर एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि प्रशांतने जेवढा म्हणजे जेव्हा घरात पाऊल ठेवलं, माझं काय वर्क फ्रॉम होम आहे, त्यांनी जेव्हा कामावर येताना जेव्हा घरात पाऊल ठेवलं आणि देवीला बघून त्याचा सर्व थकवा निघून गेला. असे त्यांनी मला ते सांगितलं की देवीला बघता सर्व थकवा वगैरे सर्व निघून जातं आणि एकदम पॉझिटिव्ह मन झालं होतं. सो असं काहीतरी आमचं चाललं होतं. सो इथे माझी पण बडबड चालू होती, अक्षयची पण बडबड चालू होती आणि प्रशांतचं काय वेगळंच चालू होतं. सो इथे नैवेद्याचं ताट बनवला आणि अक्षित काय करतोय ते तुम्हाला मी दाखवते.
जर आपण पूजा करताना तांदूळ ठेवतो म्हणजे पूजा करण्यासाठी, तो त्या वाटीमध्ये तांदूळ ठेवले आणि त्याच्यावरती सम समई ठेवली. जर समईचा चटका त्याला लागला असता तर किती भारी पडलं असतं, पण नाही आहे, मला ते करायचं आहे, मला ते करायचं आहे असंच तो बोलत असतो.
मी मी त्याच्यावर तांदूळ टाकतो, मला मला अजिबात चकला पडत नाही.
ऐकलं तुम्ही तो काय बोलला? मी जेव्हा तांदूळ टाकत होतो तेव्हा मला अजिबात चटका बसला नाही. त्याला खाली रांगोळी काढायची होती, तो रांगोळी काढत होता आणि नैवेद्याचा ताट त्यालाच दाखवायचं होतं. मला कधी तू ताट देते नाही, कधी मी नैवेद्य दाखवते दाखवतोय असं चालत चाललं होतं. तो फायनली तिकडे सर्व मी क्लीन करून घेतलं आणि
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया. श्री लक्ष्मी माते की
जय.
सो आरती करून झाल्यानंतर अशा प्रकारे आम्ही नैवेद्य दाखवलं. अक्षितला नेहमी नैवेद्य दाखवायचं असतं, त्याला सांगावं काही लागत नाही, त्याला तो बघून बघून तो शिकला आहे कसं नैवेद्य वगैरे दाखवतात. सो अशा प्रकारे नैवेद्य दाखवून झालं, नैवेद्य वगैरे दाखवून झालं, आम्ही जेवून झालो, सर्व कामं उरकून झाली. आणि जी सकाळी मी साडी काढली होती तशीच मी तिथे ठेवली होती की दुसरी कामं फटाफट मी आवरून घेईल. आता सर्व उरकलं आहे तर मी सर्व या साडींची घडी घालते. जी ब्लूवाली होती ना ती मी अगोदर ट्राय करणार होती, पण ती एवढी काही खास मला वाटली नाही, म्हणून मी green colour, light green कलरची साडी मी नेसली. आणि त्याच्यावरती जो मी ब्लाऊज घातला होता ना तो ब्लाऊज जवळजवळ मी जेव्हा फर्स्ट ब्लाऊज शिवला होता तो ब्लाऊज आहे तो. काही काही जण असतात ना की साडी वेअर करायची असते पण ब्लाऊज आपल्याकडे नसतो, म्हणून तो गोल्डन नाही तर मग सिल्वर आपण ब्लाऊज शिवतो. तो मी सो हा ब्लाऊज मी शिवला होता आणि माझं हे एवढं आहे ना की हा तो ब्लाऊज मला होतोय अजूनपर्यंत, की मी जाडी पण नाही झाली, बारीक पण नाही झाली, जशी आहे तशी आहे, तो ब्लाऊज अजूनपर्यंत होतोय. सो ह्याच पॉझिटिव्ह नोटवरती ना मी हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. हा सर्व पसारा मी आवरून घेते, त्याच्यानंतर मग स्किन केअर वगैरे करून आम्ही आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी भेटते. सो हा इंटरेस्टिंग व्हिडिओ, हा मार्गशीर्षचा पहिला गुरुवार तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.